नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गरुड पुराणामध्ये नमूद केलेल्या नरकांपैकी कालसूत्र नरक याविषयी माहिती देणार आहे. जर तुम्ही लहान मोठे जरी पाप केले असतील तरी आपल्याला नरकाचा रस्ता भोगावाच लागतो. जर तुम्हाला पाप पुण्य काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की बघा. मृत्यू म्हणजे शेवट असं आपल्याला वाटतं, पण खरंच का? मृत्यूच्या पलीकडे काही नाही का? की खरी कथा तिथूनच सुरू होते? आज आपण जाणार आहोत अशा एका भयावह प्रवासावर, जिथे प्रकाश नाही, जिथे श्वास नाही, जिथे काळ स्वतः शिक्षा देतो आणि जिथे प्रत्येक क्षण म्हणजे अनंत यातना. याचं नाव आहे कालसूत्र नरक. सगळ्यांच्या आयुष्यात एक दिवस असा येतो की श्वास थांबतो आणि शरीराचा प्रवास संपतो, पण आत्म्याचा प्रवास तेव्हाच सुरू होतो. तो प्रवास केवळ अंधारातून नव्हे, तर आपल्या संपूर्ण आयुष्यभर केलेल्या कृतींमधून होतो. काही आत्म्यांना प्रकाश दिसतो, काहींना शांतता लाभते, पण काही आत्म्यांवर सुरू होतो एक भयावह काळ, नरकाचा काळ. आणि त्या नरकांपैकी सर्वात भीषण नरक म्हणजे कालसूत्र. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचं आणि गूढ पुराण आहे. यामध्ये मृत्यूनंतर आत्म्याला काय भोगावं लागतं हे विस्ताराने सांगितलं आहे. या पुराणात जे नरकांचे वर्णन आहे ते ऐकूनच माणूस पापांपासून दूर राहावा अशी भावना मनात निर्माण होते. त्यामध्ये एक अत्यंत तापदायक, वेदनांनी भरलेला नरक आहे कालसूत्र. या नरकाचं नाव ऐकूनच पापी आत्मा भयभीत होतो, कारण हा नरक केवळ देहाला नाही तर आत्म्यालाही जाळणारा आहे. मृत्यूनंतर आत्मा यमदूतांकडून उचलला जातो. जोपर्यंत त्याच्या अंतिम निर्णयासाठी यमराजांच्या दरबारात पोहोचत नाही, तोपर्यंत तो विविध भयानक प्रदेशांतून जात असतो. हे मार्ग काटेरी असतात, धगधगते, विषारी वायूंनी भरलेले आणि यातनांनी ओतप्रोत भरलेले. आत्मा जो पूर्वी गर्वाने फुगलेला असतो, आता रडतो, गोंधळतो आणि घाबरतो. त्याला आता समजतं की आपल्या संपूर्ण जीवनात जे काही आपण केलं त्याचे परिणाम आता भोगावे लागणार आहेत. यमराज समोर आत्म्याचे कर्म मांडले जातात. जर त्याच्या कर्मांमध्ये आई वडिलांचा अपमान, गुरुचा अनादर, धर्माची निंदा, दुसऱ्यांना फसवणं, अत्याचार करणं, दगाफटका आणि कोणताही निस्वार्थ भावनाशून्य जीवन जगणं हे असे कर्म असतील, तर त्याला पाठवण्यात येतं कालसूत्र नरकात. हा नरक इतर नरकांपेक्षा वेगळा आहे. इथे वेळ संपत नाही, इथे काळ थांबत नाही आणि इथे यातना ही केवळ शारीरिक नसून मानसिक आणि आध्यात्मिक असतात.
कालसूत्र नरकातील भूमी सूर्याच्या आगीपेक्षा अधिक तापलेली असते. ती इतकी गरम असते की त्यावर पाय ठेवताक्षणी आत्म्याच्या पायांची त्वचा वितळून निघते. यमदूत त्याला ओढून नेतात आणि काळ्या धगधगत्या साखळ्यांनी त्याचे हातपाय बांधून ठेवतात. त्या साखळ्या जणू काही त्याच्या पापांची स्मृती असतात, जळजळीत, त्रासदायक आणि सुटका न होणाऱ्या. हा नरक पूर्णतः अंधारात असतो, पण तो अंधारही तापलेला असतो. इथे ना थंडी असते, ना पाणी, ना विश्रांती, फक्त एक अक्राळविक्राळ वेदना असते, जी प्रत्येक क्षणाला वाढत जाते. यमदूत त्याला ओढतात आणि एका ज्वालांनी भरलेल्या खड्ड्यात फेकतात. त्याच्या आजूबाजूला अग्नी असतो, वरून, खालून, सर्व बाजूंनी. हा अग्नी केवळ देह जाळणारा नसतो, तर आत्म्याच्या आत असलेलं अहंकार, क्रौर्य, दुष्टता हे सारेच जाळून टाकतो. पण तो क्षणात संपत नाही. तो अग्नी परत परत उगम पावतो. आत्म्याला दिली जाणारी ही शिक्षा इतकी भयानक असते की ती सहन करणे केवळ अशक्य वाटतं. प्रत्येक क्षणाला वाटतं की आता संपेल, पण यातना संपत नाहीत. कारण ही वेळेच्या पलीकडची जागा आहे. इथे क्षण आणि तास या गोष्टी फक्त वेदनांमुळे ओळखल्या जातात. त्या आत्म्याला आठवणी होतात, आपण आईच्या चेहऱ्यावर कसा ओरडलो होतो, गुरूंना कसं अपमानित केलं होतं, मित्रांच्या विश्वासाचं कसं भंग केलं होतं. आता त्या सर्व गोष्टी जणू डोळ्यांसमोर एक एक करून उभ्या राहतात. आणि प्रत्येक आठवणीसोबत होतो एक नवीन अग्नीचा झोत. ही फक्त बाहेरची शिक्षा नाही, ही अंतर्मनाची जळजळ आहे. कधी कधी काळ या नरकात स्वतः प्रकट होतो. काळ म्हणजे वेळ, परंतु तो इथे सजीव होतो, एक विशाल, भीषण छाया जिच्या नजरेतून सुटका नाही. तो आत्म्याला विचारतो, का केलं पाप? का केला गर्व? का हरवली माणुसकी? आणि त्या प्रश्नांमधून आत्म्याचं अंतरंग पोखरून टाकलं जातं. अशा अवस्थेत आत्मा ओरडतो, माफी मागतो, पण तोपर्यंत शिक्षा सुरूच राहते. शेकडो वर्ष, कधीकधी हजारो वर्ष अशी शिक्षा चालते. आत्मा पुरता तुटतो. जेव्हा त्याचा संपूर्ण अभिमान, वाईट विचार, द्वेष आणि स्वार्थ नष्ट होतो, तेव्हाच त्याला संधी दिली जाते. पण प्रत्येकाला ती संधी मिळेलच असं नाही. काही आत्मे इतके काळे होतात की त्यांना पुन्हा जन्म न मिळता दुसऱ्या नरकात पाठवलं जातं. जे आत्मे पश्चात्ताप करतात, त्यांना दुसरा जन्म दिला जातो, अत्यंत साधा, गरीब, त्रासदायक जीवन. त्या जीवनात त्यांना त्यांच्या जुन्या पापांचा एक एक परिणाम सहन करावा लागतो, कधी जन्मजात अंधत्व, कधी अपंगत्व, कधी अतिशय दरिद्रता.
पण जर त्या जन्मात त्यांनी सदाचार, सेवा आणि सच्चे कर्म केलं, तर ते मुक्त होतात. त्यांना पुढे जाऊन मोक्ष मिळतो. कालसूत्र नरक ही केवळ एक शिक्षा नाही, तर ती एक चेतावणी आहे. गरुड पुराण ही सांगते की माणसानं आपल्या जीवनात प्रत्येक क्षण पवित्र ठेवावा, कारण मृत्यू कधी येईल हे कुणालाही माहीत नाही. आणि जेव्हा तो येईल, तेव्हा तुमच्या प्रत्येक कृतीचं उत्तर द्यावं लागेल. कालसूत्र नरकात टाकण्यात आलं की तिथं ना देवाची प्रार्थना पोहोचते, ना कोणताही तीर्थ, ना कोणतीही पूजा, फक्त पश्चात्तापाची धग असते. ही कथा आहे एका आत्म्याच्या यातनेची, परंतु ती आहे प्रत्येक माणसासाठी एक आरसा. जर तुम्ही सत्य, प्रेम, धर्म आणि करुणेचा मार्ग धरलात, तर तुम्हाला नरकाची गरज भासणार नाही. पण जर तुम्ही स्वार्थ, पाप आणि अभिमानाचं आयुष्य जगलत, तर काळ आणि अग्नी तुमच्यासाठी वाट बघत आहेत, कालसूत्र नरकात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.